जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे yawal शहरातील शिवरत्न फाउंडेशन तसेच पाणीपुरवठा विभागातील कंत्राटी कामगार यांनी निवेदन दिले आहे व काही दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना yawal शहरातील विविध संघटनांकडून निवेदन देऊन पाणीपुरवठा आणि स्वच्छता अभियंता सत्यम पाटील यांच्या खोट्या तक्रारी करण्यात आल्याचे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. yawal येथील नगरपालिकेचे स्वच्छता आणि पाणीपुरवठा अभियंता सत्यम पाटील यांच्या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. तेव्हा या तक्रारी खोडून काढत सदर खोट्या तक्रारी करण्यात आल्याबाबतचे निवेदन yawal शहरातील शिवरत्न फाउंडेशन, छत्रपती ग्रुप आणि पाणीपुरवठा विभागातील कंत्राटी कामगारांनी दिले आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे सदर निवेदन देण्यात आले असून याप्रसंगी शिवरत्न फाउंडेशनचे अध्यक्ष गोलू माडी, सागर लोहार, सागर कोळी, किरण भोई, यश कोलते, राष्ट्रवादी शरदचंद्र pawar गटाचे अनुसूचित जमातीचे yawal शहराध्यक्ष कामराज घारू, विजय कोळी, राहुल झांबरे, भरत भोई, अरुण सावकारे, ऋषिकेश कोळी, गोलू भोई, सचिन कोळी सह अनेकांची निवेदन देते प्रसंगी उपस्थिती होती. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 सप्टेंबर 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
आरोग्याचे अधिकारी त्यांच्याबद्दल भरपूर पक्षाचे पदाधिकारी तक्रारी करत आहे.
कल सर्व कल हां.
ते सर्व खोटी आहे. कारण की आतापर्यंत 2 वर्ष झाले सत्यम पाटील साहेब आलेले आहे, तर yawalचे बेरोजगारांना त्यांनी रोजगार दिले.
अच्छा. क्या खा रहे, क्या कर रहे
yawalचे जनतेचे भरपूर कामं केले, चांगले कामं केले.
ठीक आहे, ठीक आहे, ऐका ना, ऐका, काल जो तक्रार झाली होती त्याबद्दल मी जनार्दन पवारांना दिलेलं आहे हे बघायला.
अच्छा,
तुम्ही आपलं मत तिथे देऊन टाका.
चालेल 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 सर. पक्षाचे काल राक्षी पक्षाच्या लोकांनी ते एकदम चुकीचं आहे. सत्यम पाटील साहेब yawal नगरपालिकेला आहेत तर नगरपालिका चालते, नाही तर yawal नगरपालिका चालणार नाही. कारण की तिथे कोणताच अधिकारी थांबत नाही. कारण की राजकीय पुढारी जेवढी बी आहे हे सर्व अधिकारी लोकांना एकदम परेशान करून ठेवलेलं आहे. आमच्या yawal नगरपालिकेला 2 महिन्यामध्ये कमीत कमी 5-10 सीओ साहेब बदललेले
आता त्यांना हे जो वर्णन केलंय सर, आता हे पोलीस स्टेशनमध्ये एक सत्यता पडताना तिच्यात आहे सर, की हे त्यांना जाणून बुजून तिच्यात टाकलं सत्यम पाटीलचं नाव.
असं आहे. काहीच त्यांचा रोल नाही आहे.
हे आपसात मिटलं अंतर.
आणि 2 वर्षामध्ये yawal शहरातले बेरोजगार कार्यकर्ते म्हणजे असे गरीब पोरं बिचारे, यांना 2 वर्षामध्ये कमीत कमी 20-25 रिकामे फिरून त्यांनी लावलेले फिल्टर हाऊसवर, वॉटर सप्लायमध्ये.
40 ते 50 पोरं रिकामं फिरणारे त्यांना लावले.
हे शाळा शिकता साहेब दोन तीन पोरं कॉलेज करून कामाला लागतात आणि एका तक्रार साहेबांच्या विरोधात.
हे कॉलेज करताय 2-3 पोरं.
यांची काहीच तक्रार नाही yawal साहेबांच्या विरोधात.
सत्यम पाटील साहेबांचे काही विषय नाही, उलट सत्यम पाटील साहेब आहेत तर yawal नगरपालिका चालते, नाही तर.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.